सारखं काय आरशात बघताय या वक्त्या तोंडाला?
ए, काय लागली सांगाय? मी जेव्हा शाळेत होतो का नाही आणि जेव्हा पुरींकडे बघत होतो ना, तेव्हा मॅडम सुद्धा म्हणायची, ए तिकडं काय बघतोय, माझ्याकडे बघ. ए मॅडम सुद्धा आपल्या फिदा होती. काय लागली सांगायला तू? बरं ते जाऊ दे, तो कशाला आले होते? तुझं काय काम होतं?
अहो माझं एक काय काम होतं तुमच्याकडं.
माझ्याकडे काम होतं?
हा.
असं काय महत्वाचं काम होतं?
होतं, बोलू का?
नको थांब. एक सांगतो आधीच, पैसे बिशे काय माझ्याकडे मागायचे ना, पैसे बिशे काय नाही तर माझ्याकडे. हा, नाहीतर आले असेल लाड गोटत, जमणार नाही आपल्याला. बोल काय काम होतं?
राहू द्या, काय नाही हो, काय नाही काम. हो, माझ्या आई बापाविषयी, माझ्या माहेरविषयी तुम्हाला लयच खुन्नस आहे का बरं? काय झालं असं?
हा, ऐकूनच माझ्या मनात.
का, काय झालं?
बघ ना.
काय?
घरात रसगुल्ला असताना ही दहीवडा माझ्या गळ्यात पांडला. बघ ना तुझी किती बहीण सुंदर आहे.
No, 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 no.
बाबा म्हणले की म्हशीला पाणी पाज.
धराय पाणी.
आज मला पाणी?
हा.
का?
अगं तुझं बाबा म्हणलं की म्हशीला पाणी पाज.
म्हणजे मी म्हैस आहे वय?
नाही, मला काय कळलंच नाही ते, पण आता पी असं. आणि मागाशी तू म्हणली ना सासरवाडीचा एवढा खुन्नस का करतात, तर मला तिथं सगळी दाजी दाजीच का म्हणते ती? माझ्या मित्राला तर जिजू जिजू म्हणते ती.
हा, सासरवाडीत असं का म्हणतात? जी भिकार चोट असतो ना त्याला दाजी म्हणतात, आणि ज्याच्याकडे पैसा, गाडी, बंगला सगळं असतं ना त्याला जिजू जिजू असं म्हणतात.
होय का?
हा.
मग मला दाजी का म्हणतात?
आता तुम्ही समजून जावा तुम्ही कोण आहे काय.
No, no,
म्हणजे मी भिकारी आहे काय?
मी असं कुठं म्हणलं? सकाळपासून एवढं काय नटताय हो? भारी टी शर्ट घालून, शर्ट घालून. मगाशी टी शर्ट घातला, ती काढला, आता ही शर्ट घातला. कुठं चाललाय एवढं नटून थटून?
त्याचं काय माहिती आहे का, माझा ते मोऱ्या मित्र नव्हता का?
हा.
हा, ते मोऱ्या मित्र आहे ना, आणि अजून एक मित्र आहे, त्याने आम्ही सगळे मिळून एक प्रयोग करणार आहेत.
हा. कशाचा?
म्हणजे एक मोठ्या बॉटलमध्ये अल्कोहोल घेणार आहे आणि प्रत्येक अल्कोहोल प्रत्येक ग्लासामध्ये 30 ml ml भरणार आहे.
हम्म.
आम्ही सगळं चौघं मिळून असे बसणार आहे. 30 ml ml भरणार आहे. नंतर त्याच्यावर थोडा आईस ॲड करणार आहे. प्रत्येकात आईस ॲड करून नंतर त्या सर्वांची टेस्ट जर आम्हाला म्हणजे बरोबर लागली तर थोडं ती समजा त्याची रिझल्ट ओके आला तर त्याची चव ही कडवट लागेल. आणि ती चव जर कडवट लागली तर तोंडाचा कडूपणा जाण्यासाठी आम्ही थोडंसं थोडंसं काय करणार आहे, खाण्यासाठी एखादा पदार्थ घेणार आहे. असा कुरकुरीत शेंगदाण्यासारखा वगैरे. म्हणजे काय तर आमचा प्रयोग सक्सेस झाला पाहिजे, आमचा रिझल्ट ओके आला पाहिजे. आणि असा हा प्रयोग करणार आहे. आणि ह्या प्रयोगाचा हेड मी आहे.
होय?
हां.
बाई.
पण आता मी हेड नाही.
मग?
आता मी असिस्टंट आहे.
होय?
हां, कारण तू म्हणली ना लवकर या.
हा.
मग लवकर यायचं म्हणल्यावर मी असिस्टंट झालो.
अयो, तुम्ही एवढं मोठं पदवी सोडून तुम्ही माझ्यासाठी येणार लवकर घरी?
हां, म्हणून म्हणलं तुला 500 रुपये दे.
होय, देणार की.
हां, मग दे मग 500 रुपये, जाऊ दे मला.
चालतंय.